वो मेजर खड़े
साहेबांकडे पाठवू ना. हां,
म्हणजे काय आम्ही दिले.
परमिट नाही. जा RTO साहेबांकडे जा. तुमचं लायसन हे कागद तुमचे आहे? हे तुमचं आहे ना? ठीक आहे.
कुठे नोंदणी तुम्ही दादा?
मंगेश दादाकडे.
मंगेश दादा, काय नंबर आहे गाडी नंबर?
फक्त मला आपल्या कमीत कमी साहेबांनी 15 दिवस सांगितलं तुम्ही मला महिना द्यावा. अरे तुमचा
माझा दंड भरून टाकायचा. हो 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 दंड भरा. दंडाच्या बाबतीत मी अजून एक सांगतो, तुम्ही स्वतःहून जर आले माझ्याकडे दंड भरायला, मी 50% भरून देतो तुम्हाला. परत 2 वर्ष मी इथून बदलून जाईपर्यंत तुमचे 25 आणि 26 2 वर्ष बघणार पण नाही, पण अर्धा दंड तुम्ही स्वतःहून येऊन भरायचा.
आज जळगाव शहर वाहतूक शाखा, स्थानिक पोलीस स्टेशनचे अंमलदार यांच्या संयुक्त कारवाईने जळगाव शहरामधील ज्या रिक्षा चालक आहेत, त्या रिक्षा आहेत, त्यामध्ये काही रिक्षा विदाऊट परमिट असतात, तसेच काही रिक्षा कंडम झालेल्या आहेत, काही रिक्षांवर without number plate, without licence अशा प्रकारची वाहतूक शहरामध्ये होत असते. तर त्यांच्याविरुद्ध कारवाईसाठी आज मोहीम हाती घेण्यात आलेली होती. त्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास 200 ते 250 रिक्षा शहर वाहतूक शाखेने जमा केलेल्या असून त्यांची चेकिंग करून त्यांच्यावर योग्य त्या कलमान्वये कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
कुठे कुठे ही कारवाई करण्यात आली शहरात?
शहरातील विविध भागांमध्ये ज्या ठिकाणी रिक्षा थांबतात त्या पूर्ण भागांमधून या रिक्षा जमा करण्यात आलेल्या आहेत.
या संदर्भात काही रिक्षा चालकांना आव्हान असेल का आपलं?
माझं सर्व रिक्षा चालकांना आव्हान असेल की आपण वाहतूक करताना जे नियम आपल्याला घालून दिले त्या नियमांचं पालन करावं, परमिट घ्यावं, ज्या रिक्षा कंडम झालेल्या असतील त्यांचा वाहतुकीसाठी वापर करू नये. तसेच परमिटमध्ये जे आपल्याला नियम घालून दिलेले आहेत त्याच तेवढ्याच संख्येचे प्रवासी आपण रिक्षामध्ये बसून त्यांची वाहतूक करावी.